G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
धनगर समाजाचा रास्ता रोको, एसटी आरक्षणासाठी धनगर समाज रस्त्यावर. धनगर समाजासाठी अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाची शासनाने अंमलबजावणी करावी. तसेच पंढरपूर, लातूर, नेवासा व पुणे येथे धनगर बांधवांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल धनगर समाजाच्या वतीने सोमवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी उमरगामध्ये रास्ता रोको आंदोलन केले. सकाळी शहरातील बाळासाहेब ठाकरे चौकात हा रास्ता रोको करण्यात आला. धनगर समाजाला अनुसूचित जाती जमातीचे आरक्षण देण्याची तरतूद घटनेत आहे, मात्र त्याकडे दुर्लक्ष करीत त्याची अंमलबजावणी टाळण्यात आली. त्यामुळे धनगर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी पंढरपूर, लातूर, नेवासा व पुणे येथे धनगर समाजाच्या वतीने उपोषण सुरू आहे. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी तसेच घटनेमध्ये असणारे धनगर समाजाचे आरक्षण शासनाने तातडीने लागू करावे अशी जोरदार मागणी आंदोलकांकडून करण्यात आली. याप्रसंगी प्राध्यापक doctor Mahesh Mote, doctor RD Shendge, doctor Vijaykumar Beddurg, Kalindatai Ghodke, Shivaji Gawade यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी तालुक्यातील धनकटे राजू, प्रशांत अडसुडे, जालिंदर सोनटक्के, विकास दुधभाते, मारुती घोडके, मोहन दुधभाते, डॉक्टर विक्रम जीवनगे, तानाजी घोडके, राघवेंद्र गावडे यांच्यासह धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.